पुस्तक परिचय, लेखन कौशल्य, निबंध आणि ग्रंथ परीक्षण. आपल्या आयुष्याचा आलेख ठरवणारा, आपले व्यक्तिमत्व घडवणारा आणि विविध कौशल्ये आणि ज्ञान आत्मसात करून देणारा काळ म्हणजे शालेय जीवन. लेखन, पाठांतर, सराव, आकृत्या, नकाशा हा शैक्षणिक आयुष्याचा पायाच जणू. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्जनशीलतेला आणि विचारशक्तीला चालना देणारे माध्यम म्हणजे निबंध. निबंधाच्या माध्यमातून विद्यार्थी स्वतःच्या कल्पनांचा खजिनाच कागदावर मांडतात. पण बऱ्याचदा आपल्याला समजलेल्या, माहीत असलेल्या गोष्टी कागदावर प्रभावीपणे मांडणे कधीकधी विद्यार्थ्यांना कठीण वाटू शकते. पण आता काळजी करण्याचं कारण नाही, कारण मी रश्मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन मदतगार पुस्तक. चला तर मग विचारांचा संचय, निवड आणि सुरेख मांडणी ही त्रिसूत्री जाणून घेण्यासाठी सज्ज व्हा. हे पुस्तक कुठे उपलब्ध आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्राध्यापक डॉक्टर तुषार चांदवडकर लिखित लेखन कौशल्ये, निबंध आणि ग्रंथ परीक्षण हे पुस्तक आपल्या निबंध लेखनाचा स्तर नक्कीच वाढवेल. या पुस्तकात निबंध लेखनाचे फायदे, निबंधाचा इतिहास, निबंधाचे प्रकार इत्यादी महत्त्वाच्या मूलभूत मुद्द्यांवर चर्चा केली आहे. त्याचप्रमाणे ग्रंथपरीक्षण आणि काही नावाजलेल्या कथांचेही परीक्षण केले आहे. अध्यापक आणि विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असे हे पुस्तक आहे. दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी वाचलीच पाहिजे अशी बरीच निबंध लेखनाची गुपितं या पुस्तकात दडलेली आहेत. वाचकाला सहज समजेल अशा सोप्या वाक्यरचनेसहित मुद्देसूद मांडणी असलेले हे पुस्तक तुमच्या लिखाणाची उंची नक्की वाढवेल यात काही शंका नाही. माझ्यासाठी हे पुस्तक खूप स्पेशल आहे, कारण माझ्या आईने हे पुस्तक मला गिफ्ट दिलं आहे. अगदी एकाच दिवसात वाचून होईल असं हे पुस्तक तुमच्या बुकशेल्फमध्ये असलंच पाहिजे. या पुस्तकाचे प्रकाशन अथर्व पब्लिकेशन्स यांनी केले असून ॲमेझॉनवरही हे पुस्तक उपलब्ध आहे. पुस्तकाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर मित्रांनो, आजचा पुस्तक परिचय तुम्हाला कसा वाटला? कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Bookish Banter three six nine या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ज्यांचं निबंध लेखन उत्कृष्ट व्हावं असं तुम्हाला वाटत असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियेच्या प्रतीक्षेत रश्मी. धन्यवाद. रश्मी गायकवाड लगड, लोणावळा.